नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कलाकारांचा दरवर्षी विशेष पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करून सन्मान केला जातो. नुकताच सांस्कृतिक कला दर्पण 2025 हा पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेने बाजी मारत सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार जिंकला. यंदा या सोहळ्यात कोण सर्वोत्कृष्ट ठरलंय, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यंदा मार्च महिन्यात स्टार प्रवाहचा पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी ठरलं तर मग मालिका महाराष्ट्राची महामालिका ठरली होती. याशिवाय या मालिकेला गेल्या 2.5 वर्षात सर्वाधिक TRP मिळत असल्याचं पाहायला मिळालं. मात्र सांस्कृतिक कलादर्पण पुरस्कार सोहळ्यात सायलीच्या ठरलं तर मग मालिकेने नव्हे तर जानकीच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने बाजी मारली आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेला मोठा धक्का बसलेला आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने सांस्कृतिक कलादर्पण 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार जिंकला, तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक राहुल लिंगायत घरोघरी मातीच्या चुली हे ठरले आहेत. सर्वोत्कृष्ट कला गौरव म्हणून घरोघरी मातीच्या चुलीमध्ये सुमित्रा रणदिवेंची भूमिका साकारणाऱ्या सविता प्रभुणेंचा सन्मान करण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता या पुरस्कारावर ज्येष्ठ अभिनेते प्रमोद पवार, नानासाहेब रणदिवे, घरोघरी मातीच्या चुली यांनी आपलं नाव कोरलं आहे. यंदा सांस्कृतिक कलादर्पणची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री जानकीची भूमिका साकारणारी रेश्मा शिंदे ठरली आहे. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार कल्पना सुभेदारांची भूमिका साकारणाऱ्या प्राजक्ता दिघे यांना प्रदान करण्यात आला आहे. मात्र ठरलं तर मग या मालिकेला मोठा फटका बसलेला आहे आणि घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सर्वोत्कृष्ट मालिका ठरलेली आहे. तर मित्रांनो, तुमची आवडती मालिका कोणती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.